तुमचं स्वागत आहे माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर. आता थंडीचा महिना चालू आहे आणि मार्केटमध्ये भाज्या, हिरव्या पालेभाज्या, फळं खूप येतात. तर मी छान अशी कोथिंबीरची जुडी आणलेली आहे आणि तिला मीठ टाकून 2 ते 3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता मी जे पदार्थ बनवणार आहे त्याच्यासाठी मी ही कोथिंबीर आधी बारीक चिरून घेणार आहे. तर या पद्धतीने आपल्याला ही कोथिंबीर बारीक आधी चिरून घ्यायची आहे आणि कोथिंबीर स्वस्ती येते आता. तर इथे मी अर्ध्या जुडीचंच करायला घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही एका जुडीचं पण करू शकता. तर मी पूर्ण सगळी कोथिंबीर ही कट करून घेते. कोथिंबीर छान बारीक चिरून झालेली आहे. एक वाडगा घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी एक वाटी बेसन घेते आणि तो आपल्याला छान असं चाळून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित चाळून घेते मी. आणि त्याच वाटीच्या मापाने अर्धा वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाच्या पिठाने आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो छान असा कुरकुरीत होणार, क्रिस्पी होणार. तर हा पण मी चाळून घेते. याच्यात 1 चमचा इतका मी ओवा घेतलेला आहे आणि तो छान असा हातावरती क्रश करून याच्यात टाकून घ्यायचा आहे. आता इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेला आहे आणि आपल्याला थोडं थोडं करून याच्यामध्ये पाणी टाकून एक पेस्ट बनवायचा आहे. पातळ असा पेस्ट बनवून घेणार आहे. आणि हा पदार्थ बनवायला पण सोपा आहे आणि झटपट अवघ्या 10 ते 20 मिनिटात तयार होतोय. हा तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी पण हा पदार्थ बनवू शकता. छान असं पेस्ट बनवायचा आहे. मी अजून पाव ग्लास पाणी घेतलेला आहे आणि तो पण याच्यात मी टाकून घेणार आहे. याला अशा गुठल्या तयार होता कामा नये, याच्यामध्ये छान असं फेटून घ्यायचं आहे. म्हणजे मी याच्यामध्ये पाऊण ग्लास इतका पाणी टाकलेला आहे आणि छान असं पातळ बॅटर बनवून घेतलेला आहे. एकदम पातळ बनवलेला आहे.
ही पण एकदम रेसिपी मी सोप्या पद्धतीने झटपट कोणतीही पूर्वतयारी न करता ही रेसिपी आपण बनवणार आहोत. अचानक आपल्या घरी कधी पाहुणे वगैरे आले तर आपण अशा प्रकारचा हा पदार्थ बनवून देऊ शकतो, करू शकतो. तर इथे छान असं पातळसर बॅटर मी बनवून घेतलेला आहे आणि कढई छान गरम पण झालेली आहे. तर याच्यामध्ये मी एक पळी इतकं तेल टाकून घेतलं आहे आणि तेल छान आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. इथे तेल छान गरम झालं आहे. तर इथे मी एक चमचभर अद्रक लसूण पेस्ट टाकून घेतेय आणि हा एकदम नवीन पदार्थ आहे. तेल छान गरम झाला आहे. आता मी याच्यात एक चमचा अद्रक लसूण पेस्ट टाकलेला आहे ना, हा पण आपल्याला छान असा परतून घ्यायचा, याचा कच्चा पण कमी करून घ्यायचा आहे. अद्रक छान परतून झालेला आहे, त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमच इतकं मी लाल तिखट टाकते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. अर्धा चमच इतकं जिरा पूड, तुम्हाला नसेल टाकायचं, नाही टाकलं तरी चालेल, पण आपण जो पदार्थ बनवणार आहोत तो थोड्या त्याला छान चव येते. पाव चमच इतकी हळद आणि चवीपुरतं आपल्याला मीठ ते अर्धा चमचा इतकं मीठ टाकलेलं आहे. याच्यामध्ये मी 2 चमच इतकं तीळ टाकून घेतेय. तीळ हे उष्ण आहेत आणि आपल्या पदार्थाची चव पण वाढते. हे पण आपण छान असं परतून घेऊया आणि हे व्यवस्थित परतून झालंय. तर आता आपण याच्यामध्ये ही जी कोथिंबीर चिरून घेतलेली आहे ती थोडी थोडी करून अशी टाकून घेणार आहोत. अशी व्यवस्थित तिला परतून घ्यायची आहे. आणि तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येणार. आणि जर पदार्थ आवडला तर एक लाईक नक्कीच करा. सगळी कोथिंबीर मी व्यवस्थित टाकून घेतली आहे आणि अशी व्यवस्थित परतून घ्यायची आपल्याला. फक्त त्याच्यात थोडेसे मसाले मिक्स होईपर्यंतच परतून घ्यायचे आहे. व्यवस्थित परतून झालाय. आता आपण जो बेसन आणि तांदळाच्या पिठाचा जो बॅटर बनवून ठेवलेला आहे तो आपल्याला याच्यामध्ये हळूहळू टाकून घ्यायचा आहे. टाकायचा आहे आणि लगेचच त्याच्यात मिक्स करत जायचं आहे.
आणि नंतर आता आपण त्याच्यात अजून अर्धा ग्लास इतकं पाणी टाकणार आहोत. पण लगेच पाणी टाकायचं नाही, गरज वाटली तरच पाणी टाकणार आहोत. आता याला मिडियम गॅसवरती आपण छान असं शिजून घेणार आहोत. आपल्याला बेसन हा कच्चा ठेवायचा नाहीये. गॅस कमी करून आधी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोथिंबीर, मसाले आणि हा बेसन तांदळाचं बॅटर एकदम व्यवस्थित सगळं मिक्स करायचं. पाहिजे तर ह्या स्टेजवरती तुम्ही मीठ थोडा चेक करून बघू शकता. मीठ थोडं कमी आहे तर आत्ता ह्या स्टेजवर आपण मीठ थोडंसं टाकून घेऊया. अर्धा चमच इतकं मी मीठ टाकते आणि व्यवस्थित याला मिक्स करायचं आहे. आता गॅस मीडियम ठेवायची आहे आणि याला छान असं आपण शिजून घेणार आहोत. सतत हलवतच याला शिजून घेणार आहोत. याच्यामध्ये मी जो बेसनचं हे राहिलेला आहे याच्यातच मी अर्धा ग्लास इतका पाणी टाकून घेतलेला आहे. म्हणजे एकूण आपल्याला 1 ते 1.5 ग्लास पाणी होतोय. सव्वा ग्लास पाणी झालेला आहे. जर गरज वाटली तर आपण अजून थोडंसं पाणी टाकू शकतो, पण शक्यतो आता गरज नाही आहे. इतक्याच पाण्याने ते होऊन जाईल व्यवस्थित. आता गॅस फास्ट करून पटापट याला आपण असं हात चालून फिरून घ्यायचं आहे. कढई सोडायला लागला की समजायचं आपला बॅटर जो पदार्थ बनवायचा आहे तो तयार झालेला आहे. मी गॅसची फ्लेम फास्ट ठेवलेली आहे, फास्ट टू मीडियम. आत्तापर्यंत तुम्ही कोथिंबीर आणि बेसनमध्ये मिक्स असलेले पदार्थ भरपूर खाल्लेले असतील, पण ह्या प्रकारचा पदार्थ तुम्ही खाल्ला नसेल तर एकदा नक्की करून बघा आणि तुम्हाला खूप आवडेल. आणि तुम्ही बनवल्यानंतर नक्की करून बघा आणि कसं झालं ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पण कोणतीही पूर्वतयारी न करता आपण हा झटपट असा हा पदार्थ बनवू शकतो. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये हा पदार्थ तयार होतो. 15 मिनटं पण 15 मिनिटातच होतोय, एवढे 20 मिनटं नाही लागत. पण थंड होण्यासाठी 5 मिनटं लागणार आहेत, कारण आपल्याला जे बनवायचे ते आपण गरम गरम तर बनवणार नाही आहेत. आणि तुमचं खूप खूप धन्यवाद. ह्या 2 महिन्यात तुम्ही खूप मला सपोर्ट केला आणि छान तुमचा प्रतिसाद मिळालेला आहे, त्याच्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद. बघू शकता एकदम मस्त आपला बॅटर हा तयार झालेला आहे. मी फास्ट गॅस ठेवूनच केला आहे, फास्ट टू मीडियम. हा बघा पूर्ण गोळा हा तयार झालेला आहे. पूर्ण कढई क्लीन झाली की समजायचं आपला बॅटर हा तयार झालेला आहे. तसंही छान असा याचा गोळा तयार झालेला आहे. आता हा बॅटर आता कढई व्यवस्थित क्लीन झालेली आहे, तुम्ही पाहू शकता आपला बॅटर हा तयार झालेला आहे. आता आपण याला थंड करण्यासाठी ठेवूया काढून. मी गॅस बंद करते. आता आपण याला थंड करून घेऊया. मी ह्या ताटामध्ये काढून घेते. एकदम मस्त तुम्ही बघू शकता. आता आपल्याला याला थंड करायला ठेवायचंच आहे, पण त्याच्या आधी आपण याला थोडासा आकार देऊन घेऊया. व्यवस्थित याला आकार देऊन घ्यायचा आहे. जास्त जाड नाही ठेवायचं, थोडंसं पातळच करायचं आहे. जास्तीत जास्त 1 इंच इतकं जाडी ठेवायची आहे याची. छान असा सेट करून घेतलेला आहे आणि हे व्यवस्थित 5 मिनिटातच हे थंड होतंय. थंड करून घेऊया. फॅन खाली 5 मिनिटातच हे थंड झाला आहे आणि आपल्याला पाहिजे त्या आकाराच्या मी याच्या छान अशा वड्या पाडून घेते.
इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि मी कढईमध्ये एक पळी इतकं तेल टाकून घेते. मी ह्या जी आता ही जी रेसिपी बनवली आहे ते मी डीप फ्राय न करता शॅलो फ्राय करते. ते तेल पण छान गरम झालेलं आहे. आता आपण हे जे बनवलं आहे हे या तेलामध्ये सोडून घेऊया आणि याच्यासाठी गॅस मीडियम टू फास्टच ठेवणार आहे मी, कारण ऑलरेडी शिजून घेतलेला आहे. हे तसंही खाल्लं तरी छान लागतं आणि हे कच्चं लागत नाहीये. जेवढे कढईमध्ये बसतील तेवढेच आपण इथे सोडून घेणार आहोत, टाकणार आहोत. आणि यांना गॅस मीडियम टू स्लो ठेवून आता आपण 5 मिनिटं असेच ठेवून द्यायचं आहे आणि 5 मिनिटानंतर आपण यांना उलट करून घेणार आहोत. इथे 5 मिनिटं झाली आहेत, तर मी जरा उलट करून घेतेय. आणि हा पदार्थ चवीला पण खूप जबरदस्त मस्त आहे. संध्याकाळच्या नाश्त्यासाठी पण बनवू शकता आणि तुम्हाला जर डीप फ्राय करायचं असेल तरी चालेल. एकदम मस्त असं कुरकुरीत आणि टेस्टी. हा पदार्थ इतका टेस्टी आहे की कोथिंबीर महाग असो की स्वस्ती, तुम्ही स्वतःहून कोथिंबीर आणून हा पदार्थ बनवणार, इतका जबरदस्त लागतोय. थोडंसं चमचभर साईडनं मी तेल सोडून घेतलंय आणि पुन्हा मी याला छान असा शॅलो फ्राय करून घेतेय. 2 मिनिटं अजून पुन्हा आपण याला असंच ठेवूया. इथे 2 मिनिटं झालीत, पुन्हा मी यांना इथे छान हे शॅलो फ्राय झालेले आहेत. मी मीडियम टू फास्ट गॅसवर हे शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत आणि इथे वरतून मी थोडेसे अजून तेल टाकून घेते, म्हणजे एकदम चवीला पण मस्त लागतील आणि दिसतील पण छान आणि तीळ पण भाजले जातील, कच्चे राहणार नाहीये. तसे ऑलरेडी आपण या पदार्थामध्ये तेल तर टाकून घेतलेले आहेत. याच पद्धतीने मी बाकीचे पण फ्राय करून घेते. आणि हे काढून घेण्यासाठी मी इथे प्लेट घेतली आणि त्याच्यामध्ये टिश्यू ठेवलेला आहे की जेणेकरून जे एक्स्ट्राचं ऑइल असेल ते निघून जाईल. तर मी हे व्यवस्थित असं काढून घेते.
तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसते आणि मस्त असं खमंग सुवास पण येतोय. तुम्ही पाहू शकता याच्यात जो एक्स्ट्रा ऑइल होता सगळं निघलेला आहे, या टिश्यूला लागलेला आहे. आता आपण यांना एका प्लेटमध्ये सर्व काढून घेऊ आणि हे तुम्ही टोमॅटो केचप सोबत पण खाऊ शकता आणि तसंही खाल्लं तरी चालेल. आम्ही हे मस्त संध्याकाळच्या टायमिंगला टोमॅटो केचप सोबत खाणार. तर तोडून दाखवते, हे बघा एकदम मस्त कुरकुरीत आवाज येत असेल तुम्हाला. वरतून छान असा क्रिस्पी झालेला आहे आणि खूप टेस्टी आहे. तर एकदा नक्की करा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडणार. पुन्हा जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर माझ्या Manisha recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर त्याचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि आवडला असेल तर लाईक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.